राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथे संभाजी आरडे यांच्या मंडळ तिथे शिवराय या संकल्पनेतून गणेश मंडळांना शिवरायांच्या मूर्ती नामदार चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आल्या. साधारणतः 3 फूट उंचीच्या या शिवमूर्ती आहेत. या उपक्रमातून शिवचरित्राची प्रेरणा तरुणांना मिळेल असा उदात्त हेतू ठेवण्यात आला आहे.
संभाजीराव आरडे जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्यांनी वेगवेगळ्या मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा पुण्यतिथी किंवा शिवराज्याभिषेक दिनाच्या वेळेला स्वतःचा पुतळा असावा. खूप मोठा आणि सुंदर पुतळा जवळजवळ 120 मंडळांना देण्याचा संकल्प केला. 10 एक मंडळांना माझ्या हस्ते दिला. तो अतिशय स्तुत्य उपक्रम. प्रत्येक माणसाच्या घरामध्ये दोन तरी, खरं म्हणजे किती असायला लागेल, दोन तरी पुतळे किंवा फोटो असायलाच पाहिजे. एक छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
4 वर्षापूर्वी मी परिसरातील 25 दलित वस्तीमध्ये समाज मंदिरात जाऊन राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे प्रस्थापित केले, तिथं पुतळे बसवले. दलित समाजातून मला मिळालेला जो उत्कृष्ट प्रतिसाद होता, त्यातूनच मला अशी प्रेरणा आली की छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे सुद्धा प्रत्येक तरुण मंडळाकडे असावेत आणि प्रत्येक तरुण मंडळाच्या मंडपात बसावेत. त्या अनुषंगाने मी तालुक्यावर प्रवास केला. प्रवास केल्यानंतर लक्षात आले की तालुक्यात बरीचशीच मंडळं शिवजयंती साजरी करतात, बरीचशीच मंडळं गणेशोत्सव साजरा करतात, पण प्रत्येक मंडळाकडे स्वतःचा शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे.
यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रवीश पाटील, तालुका अध्यक्ष विलास रणदिवे, विजय महाडिक, VT Jadhav आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.